हाय हॅलो फ्रेंड्स, मी अस्मिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ही जी मी कुर्ती दिसते तर त्या कुर्तीला मी तुम्हाला स्लीव्ज कशा लावायच्या ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप खूप छोट्या टिप्ससहित मी तुम्हाला बाही रेडीमेड ड्रेसला बाही कशी बसवायची हे अत्यंत सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला स्टार्ट करूया. तर इथे पाहू शकता तुम्ही ड्रेस मी उलटा करून घेतला आहे आणि ड्रेसच्या इथे पाहू शकता आतल्या बाजूला जे आहे ते इथं स्लीव्ज अटॅच केलेली असते. तर तिला आपण आता काय करणार आहोत, पुसून घेणार आहोत. तर इथं मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकता ही जी आपली रेडीमेड स्लीव्ज आहे तर तिची उंची जी आहे तर इथं पाहू शकता किती येते, तर साडे अठरा इंच आहे ती त्याची उंची येत आहे. तर तिला आपल्याला कमी करून किती इंचाची करायची आहे, सहा इंचाची. तर मी तुम्हाला दाखवते की साडे अठरा इंचाची बाही ती सहा इंचाची कशी कट करावी आणि आपल्या कुर्तीला योग्य प्रकारे कशी अटॅच करावी. काय करायचं आहे, ही अशी बाही एकावर एक ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे तर आपल्याला टेप घ्यायचा आहे. ओके, टेप घेऊन आपण काय करायचं आहे, इथं वरच्या बाजूला हे ठेवून आपल्याला सहा इंच आपल्याला रेडी ठेवायचं आहे टोटल लेंथ आणि सहा इंच प्लस त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे दीड इंच, म्हणजेच किती येतोय आपलं साडेसात इंच. तर इथे पाहू शकता मी इथे मार्किंग करून घेत आहे. तर मार्किंग बरोबर आपल्याला करून घ्यायचे आहे इथे साडेसात इंच. ओके, तर मार्किंग क करून इथे साडेसात इंच इथे येत आहे. तर मार्किंग करून घेतल्याच्या नंतर ही अशी सरळ लाईन ड्रॉ आहे ते आपल्याला इथे करून घ्यायची आहे. लाईन ड्रॉ करून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा इथं पाहायचं आहे की आपलं मेजरमेंट बरोबर येत आहे का ते सगळीकडून. तर पाहू शकता इथं बरोबर साडेसात इंच जे आहे ते आपलं येत आहे. तर आपल्याला ही आता स्लीव जी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे अशी मी स्लीव जे आहे ती कटिंग करून घेत आहे. आणि त्याच्या आधी पुन्हा एकदा पाहायचं आहे की स्लीव्ज वर खाली झालेली नाही आहे ना, आपली एकावर एक खालून व्यवस्थित आहे ना, व्यवस्थित आहे ते पाहायचं आहे. आणि मग आपली स्लीव जी आहे ती आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने पाहू शकता मैत्रिणींनो, आपली जी सात इंचाची साडेसात इंचाची जी स्लीव्ज आहे ती इथे कटिंग करून झालेली आहे. तर कटिंग करून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, तर आपल्याला इथे स्लीवच्या बाहीला आतल्या बाजूचा जो आहे तो कर्व इथे थोडासा घेऊन द्यायचा आहे, कारण की काय आहे इथे दिलेला आहे पण इथं पाहू शकता इथं प्रॉपर असा त्यांनी दिलेला नाही आहे. इथून व्यवस्थित आहे आणि इथून आपल्याला काय आहे तो कर्व द्यायचा आहे. तर बाहीचा आपण शेप इथे आतल्या साईडचा जो आहे तो देऊन घेऊया. तर इथे पाहू शकता साधारण मी मेजरमेंटनुसार सांगते की साधारण आपल्याला जे आहे ना ते इथे असं म्हणजेच अर्धा इंच जे आहे ते आपल्याला इथे हाफ इंच जे मार्जिन इथे असं ठेवायचं आहे. हाफ इंचावर तुम्ही इथं असे मार्किंग करून घेऊ शकता आणि इथून सरळ रेष ड्रॉ करत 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 असं हे करून इथे असं इथे पाहू शकता मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता चला आपण तिला आता या शेपला आहे ते कट करून घेऊया. तर मैत्रिणी मी इथे मार्किंग करून जे आहे ते बाहीचा आतला भा शेप आहे तो कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो आपल्याला काय करायचं आहे, प्रथम ही जी बाही आहे सरळ आहे तर तिला असं उलटं करून घ्यायचं आहे आणि उलटं करून घेतल्याच्या नंतर खालून आपल्याला पहिलं काय करायचं आहे, इथून इथे पाहू शकता इथं साधारण अर्धा इंच जे आहे ते इथं आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. इथे पाहू शकता साधारण अर्धा इंच ते पहिली फोल्ड केल्याच्या नंतर अजून एक तसंच त्याच्यावर अशी अशा प्रकारे जे आहे ते अशी दुसरी फोल्ड जी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. हे असं करून पूर्ण स्लीव्हजला असं हे करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला याच्या वरून जी आहे ती टीप मारून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता इथे मी आहे ती टीप मारायला घेत आहे. ही अशी अलगद अलगद आपल्याला टीप जी आहे ती मारून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता इथं माझी टीप जी आहे ती मारून झालेली आहे, छान फिनिशिंग सहित आपली जी आहे ती. हे पहा बाहीचा आकार मस्त छान आलेला आहे.
तर बाहीला खालून फोल्ड करून टीप मारल्याच्या नंतर हे पहा, मी इथं तुम्हाला मेजरमेंट टेप घेऊन दाखवते. इथं बरोबर जे आहे ते आपली साडेसहा इंच येत आहे आणि अर्धा इंच आपलं इथे वरती शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे जेव्हा आपण कुर्तीला अटॅच करणार तेव्हा. त्यामुळे इथे पाहू शकता बरोबर परफेक्ट कटिंग जी आहे आपली ती बाहीची करून झालेली आहे. तर इथे पाहू शकता मी दोन्ही स्लीव्जला जे आहे ते खालून फोल्ड कर डबल फोल्ड करून टीप मारून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आता कुर्तीला अटॅच करायची आहे. पण त्यापूर्वी मैत्रिणींनो, जर तुम चॅनलवर आपल्या जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये या व्हिडिओला शेअर करा. मी अतिशय सावकाश आणि सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर तुम्हाला इथे माहिती देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आहे ते नक्की करून ठेवा. बाही कुर्तीला लावण्याच्या आधी आपल्याला इथे काय करायचं आहे, असं मी अशी डबल फोल्ड करून घेतली आहे आणि एकावर एक ठेवून बरोबर त्याच्या मध्यभागी जे आहे ते आपल्याला इथे कैचीने आहे ते थोडंसं असं नॉच मारून घ्यायचे आहे. इथं पाहू शकता नॉच मारून मी घेतलेली आहे. नॉच मारून घेतल्यामुळे आपल्याला बाही लावणं सोपं जाईल त्याच्यासाठी. आता इथे मी कुर्ती जी आहे ते आपली घेतलेली आहे. तर कुर्तीला कसं अटॅच करायचं, इथे जो आता शोल्डरच्या इथे जो असा बरोबर मध्यभाग आहे कुर्तीचा तो असा इथे ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ही आहे आपली रेडी केलेली बाही आणि बाहीला आपण जसं की आता नॉच मारून घेतला आहे, त्याच्यामुळं ते इथं बघा इथं बरोबर हे शोल्डर आहे, त्या शोल्डरच्या बरोबर मध्यभागी आपल्याला असं बाही बरोबर ह्या शोल्डरचा जो भाग आहे तर त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला इथे ठेवून घेऊन टिप मारायची आहे. तर बाही अटॅच करतोय साधारण आपल्याला बरोबर अर्धा इंच जे आहे ते अर्धा इंच इथं आतल्या साईडने जे आहे ते आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे पूर्ण स्लीवचा जो कर्व असतो त्याला. ओके, आता एका साईडून बाही जोडून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण बाही जी आहे ते जोडून घेत आहोत. तर आता आपण ह्याची ती इथे पाहू शकता एक टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला अजून एक टीप मारून घ्यायची आहे, त्याने जे आपलं जे आहे ती शिलाई एकदम मजबूत होईल. ओके, तर इथे पाहू शकता आपण दोन टिपा मारून आतल्या बाजूने आपली स्लीव जी आहे बाही जी आहे ती आपल्या कुर्तीला बसून झालेली आहे. तर आपल्याला किती इंचाची रेडी करायची होती, सहा इंचाची. तर सहा इंचाची झाली आहे का ते चला आपण पाहूया.
तर मी इथे इथे मेजरमेंट टेप घेतला घेतला आहे आणि तुम्हाला दाखवते. ते पहा, इथं मेजरमेंट टेप ठेवला आहे आणि इथं स्लीव्ज बघा, इथे पाहू शकता बरोबर जे आहे ते आपलं किती सहा इंचाचं जे आहे ते बरोबर आपली स्लीव जी आहे ती शिवून झालेली आहे. आता मी अशाच प्रकारे दुसऱ्या साईडची स्लीव्ज ही शिवून घेते. आता कच्ची शिलाई इथं मारून घेतली. कच्ची शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे बाहीचा जो घेर आहे तो टाकायचा आहे. आता तुम्ही तुमच्या क्लायंटचा जो काय बाही घेर असेल तो तुम्हाला जेवढा बाही घेर असेल त्याच्या निम्म करून तुम्हाला टाकायचा आहे. आता इथे तर इथे जे माझे क्ला क्लायंट आहेत तर त्यांची स्लीवचा म्हणजे बाहीचा घेर जो आहे तो सोळा इंच आहे. तर सोळा इंचाच्या निम्मे आपल्याला इथे किती घ्यायचा आहे तर आठ इंच. तर आठ इंच जे आहे ते आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरनं मग टिप मारून घ्यायची आहे. टिप मारतेवेळी इथे थोडंसं असं पुढे मागे करून आपली शिलाई जी आहे ती लॉक करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जी आहे ती इथं अशी फिटिंगची टीप आहे ती मारून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी आपल्या कुर्तीला जे आहे ते दोन्ही स्लीव जे आहेत त्या लावून घेतलेल्या आहेत आणि छान फिनिशिंग सहित इथे पाहू शकता तुम्ही आपले स्लीव्ज जी आहे ती लावून झालेली आहे. आता या क्लायंट जे आहे त्यांना फक्त स्लीव्ज लावायची होती, कुर्ती एकदम फिटिंगला येत होती, त्याच्यामुळे आपल्याला फिटिंग करण्याची गरज भासली नाही. तर आजचा आपला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एकदा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.